नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, ज्या कुटुंबांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, परंतु पिवळे आणि केशरी राश रेशन कार्ड धारकांसाठी हा व्हिडिओ आहे अत्यंत खूप खूप महत्त्वाचा. तर सर्वात आधी मी तर तुम्हाला सगळ्यांना हीच रिक्वेस्ट करीन की ज्यांच्या ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी हा व्हिडिओ तर जरूर पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांना शेअर करा, कारण की सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे की ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच सर्व योजनांचा लाभ होत असतो, त्यांनाच सर्व योजनांचा लाभ झालेला आहे आणि त्यांच्यासाठीच आता शासनाने अचानकपणे तातडीचा काय निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने काय मोठा बदल केलेला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महिला व बालविकास मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे यांनी अचानकपणे हे जाहीर केलेलं आहे की पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठी काय बदल आहे ते आपण आता बघूयात. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी सर्वांना तुम्हाला एकच रिक्वेस्ट करीन, एकच विनंती करीन की बघा, जुलै महिन्यामध्ये ही योजना आली तेव्हापासून लाडकी बहीण योजना असू दे किंवा कोणतीही योजना असू दे, पण लाडकी बहीण योजना जुलैमध्ये आली तेव्हापासून सर्व अपडेट्स जवळजवळ आतापर्यंत माझे चारशे पन्नास व्हिडिओज झालेले आहेत लाडकी बहीण योजना आल्यापासून आणि सर्व योजनांवर माझे चारशे पन्नास व्हिडिओज झालेले आहेत. म्हणजे एवढी माहिती मी सगळ्यांना तुम्हाला पुरविलेली आहे, दिलेली आहे आणि एकदम फ्री कॉस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला माझे व्हिडिओज मिळालेले आहेत आणि सर्व माहिती, सर्व अपडेट, सर्व बातम्या जे काही माझ्यापर्यंत आलं ते सगळं माहिती मी तुम्हाला पुरवलेली आहे या साडेचारशे व्हिडिओच्या माध्यमातून. तर कृपया करून मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच महत्त्वपूर्ण यापुढे सुद्धा अनेक अजून भरपूर योजना आहेत, भरपूर योजनांवर व्हिडिओज बनवायचे आहेत आणि त्या योजनांची सुद्धा तुम्हाला व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळावेत आणि असेच नवीन नवीन जे काही बदल होतात, सरकार जे जे काही बदल करतं अचानकपणे, जे काही अपडेट येतात किंवा हप्ते येण्याची म्हणजे जे योजनांचे जे हप्ते असतात, जसं की उदाहरणार्थ लाडकी बहीण योजनेचा हप्ता असू देत किंवा घरकुल योजनेचा हप्ता असू दे, जे काही योजनांचे पैसे यायचे असतात त्यावेळेला जे काही अचानकपणे बदल होतात किंवा हप्ते लेट होतात, असे जे काही अपडेट असतात, अशा बातम्या असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचायला हव्या, लगेच तुम्हाला कळायला हव्या, तुमच्यापर्यंत ती माहिती तुम्हाला मिळावी ह मिळायला हवी, म्हणूनच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन येतात, त्यापैकी तुम्हाला एकच ऑप्शन फक्त सिलेक्ट करायचं आहे आणि ते म्हणजे ऑल. ऑलवर तुम्हाला टच करायचं आहे. ऑल नोटिफिकेशन तुम्ही जर ऑन केलं तरच तुम्हाला सर्व माहिती मिळत राहणार आणि सर्व व्हिडिओज मिळत राहणार, सर्व सरकारच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. आणि कमेंट मात्र तुम्ही सगळेजण नक्की करा हां. तर तुम्हाला काय कमेंट करायची आहे की तुमच्याकडे कोणते रेशन कार्ड आहे. तुमच्याकडे जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर प्लीज कृपया करून कमेंट करा, कारण की ही माहिती सरकारपर्यंत पोहोचणं ही अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर कमेंट केली ना की आम्ही पिवळे किंवा केशरी रेशनकार्ड धारक आहोत, तुम्ही हे कृपया करून ही कमेंट करा, म्हणजे सरकारला हा डेटा आपल्याला सरकारपर्यंत हा डेटा आपला गेलाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. का? कारण की त्याच्यामध्ये आपलाच फायदा आहे. आपला म्हणजे माझ्या सर्व बहिणींचा, सर्व माझ्या मैत्रिणींचा, सर्व ज्या बहिणी योजनांचा फायदा घेत आहेत, सर्व बहिणी, ज्या बहिणींना, ज्या मैत्रिणींना, ज्या महिलांना सर्व योजनांचा लाभ होत आहे, जसे की लाडका भाऊ योजना असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, सुकन्या योजना असू देत, उज्ज्वला गॅस योजना असू दे, अन्नपूर्णा, कोणतीही सरकारी योजना असू देत, तर सर्व सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला केव्हा होणार? जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तेव्हा. म्हणून तुम्ही कृपया करून कमेंट करा की तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे. आणि दुसरी तुम्हाला आणखी एक काय कमेंट करायची आहे, सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या बहिणी, तुम्ही आणखीन तुम्ही काय कमेंट करा की तुम्हाला आता यापुढे जर एकवीसशे रुपये हप्ता हवा असेल ना, तर कृपया करून सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे जितक्या पण बहिणी, जितके पण भाऊ हा व्हिडिओ बघतील ना, तितक्या सगळ्यांनी कमेंट करा की आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हवा आहे, आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता देवेंद्र स म्हणजे मुख्यमंत्री साहेब आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्त्याची आवश्यकता आहे, असे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे लवकरच शासन हा निर्णय घेणार आणि तुम्हाला येणार तर आहेच, नक्कीच येणार आहे एकवीसशे रुपयाचा हप्ता, पण तरीसुद्धा सरकार हा डेटा कलेक्ट करत असतात, त्याच्यामुळे सरकारपर्यंत ही सूचना गेली पाहिजे, सरकारला ही माहिती मिळाली पाहिजे की बहिणींना अतिशय आवश्यकता आहे. कारण की ज्या गरजू महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या दिवसभर मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत की ज्या आपलं घरचं काम करून दिवसभर त्या शेतामध्ये दिवसभर मोलमजुरी करतात किंवा जे काही जे काही बांधकाम बांधकामचं कामाच्या ठिक ठिकाणी जाऊन मोलमजुरी करतात, जे काही ते कामं करतात, अशा सर्व गरजू महिलांपर्यंत ही योजना पोचली पाहिजे आणि या योजनांचे हप्ते तुमच्यापर्यंत मिळाले पाहिजे आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्हाला हवा आहे तर तुम्ही प्लीज कमेंट करा. हां, म्हणजे सरकारला हे कळालं ना की सरकार ताबडतोब निर्णय फायनल करतात आणि लवकरात लवकर एकवीसशे रुपयाचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना हा मिळणार आहे आणि मिळणारच. तर आणखीन महत्त्वाचं काय आहे तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. हां, तर चला आपण आता पटकन व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, आदितीताई तटकरे ज्या आहेत त्यांनी काय सांगितलं आहे, पिवळे आणि केशरी रेशनकार्ड धारकांना काय सांगितलं आहे. तर आता हे जे सगळीकडे जे सोशल मीडियावर जे सुरू आहे, जे पाच निकष जे अचानकपणे आलेले आहेत, ते का असे पाच निकष आणले शासनाने, कारण की जवळजवळ साडेचार हजार महिलांनी त्यांनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचं नाव स्वतःहून लाडकी बहीण योजनेमधून कमी केलेलं आहे. का? कारण की त्यांच्याकडनं काय चुका झालेल्या होत्या, तर त्यांच्याकडनं काय चुका होत्या माहिती आहे, तर त्यांनी दोन काहींनी पन्नास वेळा फॉर्म भरलेला होता, काहींनी दोन दोन वेळा दुबार अर्ज केलेला होता आणि काही काहींच्या कुटुंबामध्ये पती किंवा वडील हे सरकारी खात्यामध्ये त्यांना नोकरी लागलेली आहे. आणि दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्या आधी महाराष्ट्रात राहत होत्या, मग त्या शिक्षणासाठी किंवा त्या लग्न होऊन दुसऱ्या राज्यात गेल्या, असे कारणं आहेत. आणि म्हणूनच जर तुमच्यासोबतसुद्धा असं काही झालेलं असेल तर तुम्हालासुद्धा लवकरात लवकर तुमचं ॲप्लिकेशन द्यावं लागेल आणि तुम्हाला तसा अर्ज पाठवावा लागेल शासनाला आणि तुमचं नाव हे योजनेतून कमी करण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर मला तुम्हाला काय महत्त्वाचं सांगायचं आहे, तर अशा साडेचार हजार बहिणी आहेत की त्यांनी त्या म्हणजे या योजनेतून त्या कायमच्या त्यांचे नाव हे रद्द झालेलं आहे. आणि अशा जवळजवळ आता अडीच कोटी म्हणजे आत्तापर्यंत अडीच कोटी महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. तर अडीच कोटी महिलांमधून जवळजवळ तीन ते चार लाख महिला यामधून कॅन्सल होणार आहे. म्हणजे तीन ते चार लाख महिलांचे अर्ज हे या योजनेतून बाद केले जाणार आहे, कॅन्सल केले जाणार आहेत. जवळजवळ म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली हा आकडा सांगितलेला आहे, तर यामध्ये काही थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, परंतु तीन ते चार लाख महिलांचे अर्ज हे यो योजनेतून रद्द केले जातील, बाद केले जातील, कॅन्सल केले जातील. त्यामुळे सर्व सर्व लाडक्या बहिणींना, सर्व मैत्रिणींना, सर्व बहिणींना, सर्व ताईंना माझी एकच रिक्वेस्ट आहे. तर तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही कोणत्या ह्याच्यात बसतात ते तुम्ही कृपया करून सांगा. आणि आणखीन तुम्हाला मी महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी सांगते. जर तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल ना, तर तुम्हाला काहीच घाबरायची गरज नाही. कारण की ज्या बहिणींचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे एक लाख असते किंवा अडीच लाखापेक्षा कमी असते, अशाच कुटुंबांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड दिले जाते. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की तुम्ही कृपया करून मला सर्वात आधी ही कमेंट करा की तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे का. मी यासाठीच तुम्हाला सुरुवातीला म्हटलं. तर तुम्ही जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कसलीही काळजी करण्याची गरज नाही, कसलीही चिंता करण्याची गरज नाही. कारण की तुमचे नाव, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की तुमचं नाव हे लाडकी बहीण योजना असू दे किंवा कोणतीही योजना असू दे, तुमचे नाव हे कधीही कट केले जाणार नाही. तुम्ही कोणत्याही योजनेतून तुम्ही बाहेर पडणार नाही. का? कारण की तुम्ही जे निकषात बसतात त्यांनाच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे शासनाने दिलेले आहे. तर आहे की नाही गुड न्यूज? मोठी आनंदाची बातमी मी तुम्हाला दिलेली आहे. ज्या बहिणी पिवळे किंवा केशरी रेशनकार्ड धारक आहे त्यांच्यासाठी मोठी आणि खूप मोठी आनंदाची बातमी आहे की तुमचे अर्ज हे कॅन्सल केले जाणार नाही, तुमचा अर्ज हा लाडकी बहीण योजनेतून बाद केला जाणार नाही. तर तुम्हाला यापुढे कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचा लाभ होत राहणार. यापुढे अजून ही योजना पाच वर्ष सुरू राहणार आहे. तर कारण की काय माहिती आहे का, जसं की आता शासन म्हणजे जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी आता संपूर्ण म्हणजे क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी डेटा कलेक्ट करायला सुरुवात केलेली आहे. जसं की ज्या कुटुंबाकडे कार आहे आणि त्या कुटुंबातील महिला किंवा मुलीने जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे तर अशा कुटुंबाचा अर्ज ते म्हणजे जे राज्य व परिवहन विभाग आहे, राज्य परिवहन विभाग म्हणजे जसं की आर टी ओ आहे, त्यांच्याकडून ते डेटा मागवणार, नंतर क्रॉस व्हेरिफिकेशन करणार की या बहिणीने जर अर्ज केला आहे, या बहिणीला लाभ होत आहे, तर या बहिणीकडे कार तर नाही ना, तर ते चेक करतील. आणि जर असं आढळून आलं तर मग काय करणार माहिती आहे का, शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, तर अशा कुटुंबाकडून सर्व लाडकी बहीण योजनेचे जेवढे पण हप्ते दिलेले आहेत तेवढे सर्व हप्ते हे वसूल केले जाणार आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होणार आहे. असे हे आत्ताच हाती आलेले अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना सांगणं माझ्या कर्तव्य आहे की कालच आदितीताई तटकरे यांनी मोठे महा अपडेट दिलेले आहे, मोठ्या त्यांनी मोठी बातमी दिलेली आहे की असंच अशाच पद्धतीने सर्व क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे. म्हणजे ज्यांच्याकडे कार आहे ते पण, आणि आता ज्यांना सरकारी खात्यामध्ये ज्यांना नोकरी लागलेली आहे त्यांचंसुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन होणार. म्हणजे आता समजा केंद्र केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून तो तसं डेटा ते मागवणार आणि बघणार, क्रॉस चेक करणार, क्रॉस व्हेरिफिकेशन करणार की यांच्या कुटुंबातील कोणी सरकारी विभागामध्ये काम करतं का, नोकरी करतं का. आणि तिसरं म्हणजे काय की जसं आता एखादी समजा मुलगी असेल की तिने लाभ घेतला असेल, महाराष्ट्र राज्यात ती राहत असेल आणि आता तिचं लग्न होऊन ती जर दुसऱ्या राज्यात गेली असेल तर समजा तिने तिची विवाह नोंदणी नसेल झाली तर असं सुद्धा हे सुद्धा डेटा ते मागवणार, राज्य सरकारकडून तर असा डेटा ते मागवणार आणि नंतर क्रॉस व्हेरिफिकेशन करणार, चेक करणार आणि मग नंतर त्यांना जर तसं काही आढळून आलं तर ते सरळ नाव कट करतील, कॅन्सल करतील लाडकी बहीण योजनेमधून आणि तुम तुम्हाला आतापर्यंत जे काही हप्ते आले आहेत ते हप्ते तुम्हा तुमचे पुन्हा सरकार वसूल करणार आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी सावध व्हा. आणि आपलं म्हणजे ज्या बहिणींकडे केशरी आणि पिवळे रेशन कार्ड आहे ना त्या बहिणींना कसलीच काळजी करायची गरज नाही, त्या बहिणींना कसलीही चिंता करण्याची गरज नाही. सो तुमच्यासाठी तर खूपच गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना सांगेन की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, सर्व महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे. कालच आदिती तटकरे यांनी जे सांगितलेले आहे सर्व अपडेट्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. तर एकच रिक्वेस्ट करीन, एकच विनंती करीन तुम्हा सर्वांना की तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हां, चॅनलला सबस्क्राईब करा हां. चॅनलला सबस्क्राईब कस कसं करायचं तर तुम्हाला घंटीचे बटन दाबायचे आहे आणि बेल आयकन तुम्ही प्रेस करा, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट करा हां, तेवढी विनंती.